या खासदारांच्या पहिल्या पाच सहा मिटिंग ज्या झाल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना, रिफायनरी संबंधी जेवढ्या बैठका सुरुवाती झाल्या सगळ्या बैठकामध्ये मी होतो, राजन साळवी होते, सुभाष देसाई होते आणि त्या सगळ्यांनीच ठ सांगितलं होतं की प्रकल्प यायला पाहिजे. जामनगरमधली रिफायनरी आहे, ज्याच्या मुलाच्या लग्नाला परवा उद्धव ठाकरे साहेब गेले होते एन्जॉय करायला, ते रिफायनरीच्या जागेतच गेले, तिथलं प्रदूषण त्यांना नाही त्रासदायक झाला. आता त्या जामनगरमध्ये रिलायन्सने लाखो मुलांना रोजगार दिला आहे. हे लोकं सांगतात ना की गुजरातला प्रकल्प पळवून नेला, आता हा गुजरातमध्ये ऑलरेडी रिफायनरी आहे जामनगरला, आता आपल्याकडे आणले, मुंबईत रिफायनरी आहे. माझं म्हणणं, प्रदूषण जे काय होत असेल तर त्याच्यावरती उपाययोजना करू. रिलायन्सने जे केलं ना, जे सावकाराने केलं, मग सरकार का नाही करू शकत? रिलायन्स नावाच्या, अंबानी नावाच्या एका सावकाराने त्याच अरब कंट्रीजमधना, त्याच आरामकोमधना तिथूनच क्रूड आणून लाखो लोकांना रोजगार दिले आणि जगातला एक नंबर श्रीमंत झाला. आणि त्याच्याच रिफायनरीमध्ये त्याच्याच मुलाच्या लग्नाला ही मंडळी जातात. मग मला सांगा, कोकणातल्या मुलांच्या लग्न होण्याची काळजी यांना नाही का? तोच रिफायनरी प्रकल्प सिंधुदुर्ग रत्नागिरीत आला असता, सरकारी नाही, सरकारी आहे पूर्ण, आणि तिथे पोरांना आमच्या दोन लाख पोरांना रोजगार मिळाला असत्या. मग उद्धव ठाकरे साहेब आणि विनायक राऊत साहेब आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या पण मुला मुलींची लग्न झाली असती ना, त्यांच्या पण लग्नाला आणखीन हसत खेळत झाली असती, रोजगार मिळाला असता. परंतु बाबानो, यांच्या मुदलेतच खोट आहे. ही मंडळी ही ही सगळ्या ह्या डेव्हलपमेंटच्या विरोधात आहे. यांचा कुठलाही अभ्यास नाही, यांच्यासोबत तज्ज्ञांची टीम नाही, यांना प्रकल्प अडवा आणि मागच्या दाराने यांच्या घरात पैसे जिरवा, हाच यांचा या दोन चार पाच टक्क्याच्या तेवढीच ताकद असलेली आणि तेवढेच त्यांची कुवत असलेली ही मंडळी आहेत. त्यामुळे जेवढ्या लवकर यांना हटवू किशोर, तेवढ्या लवकर कोकणाचा विकास होईल.
म्हणजे खासदार विनायक राऊत यांच्या अज्ञानपणापणामुळेच
पूर्ण अज्ञानी, पूर्ण अज्ञानी, पूर्ण अज्ञानी.
हा रिफायनरी होऊ शकला नाही.
मी त्यांना एकदा विचारलं होतं किशोर की तुमचा का विरोध, तर त्यांनी सांगितलं नाही मग त्या प्रकल्पामध्ये कोकणात भैया येतील. मी म्हटलं ऑलरेडी आंबा आणि काजू बागेत मग नेपाळी आलेच आहेत, भैया येतील हे काय सायंटिफिक उत्तर नाही ना भाऊ. मला त्यांनी जर सायंटिफिक उत्तर दिलं असतं की त्याच्यातनं अमकं होईल, त्याच्यातनं गॅस येईल, त्याच्यातनं बा पाणी प्रदूषित होईल, मग मी त्याचा अभ्यास केला आहे, मग युरो सिक्स नावाची प्रणाली आहे, त्या प्रणालीमध्ये हे हे त्रु त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजिकली हे अपग्रेड नाही आहे, मी त्याचा अभ्यास केला आहे, असं जर विनायक राऊत साहेब म्हणले असतं तर मला आवडलं असतं. मग आम्ही पण त्याला विरोध केला असता की बाबा हे हे सायंटिफिकली यांनी प्रूव्ह केलेलं आहे.
पण हे अनपढ खासदार आहे, हे म्हणले भैया येतील, भैया येतील म्हणजे काय? अरे आपल्या दोन लाख पोरांना रोजगार पहिले दे आणि मग भैयांना घे लागलेच तर.
आता ह्या निवडणुकीच्या दरम्यान आपण पाहतोय भाजप असेल, शिवसेना असेल, एकमेकावर कुरघोडे किंवा एकमेकाची उणीधुनी काढण्यामध्ये ग दिसत आहेत. कुठलाही ठोस असं हे करताना दिसत नाहीत. म्हणजे कोकणामध्ये काय झालं पाहिजे यावरती बोलताना दिसत नाही. काय ही ग कोकणची अवस्था अशी आणखी किती वर्ष हे चालणार, काय सांगता तुम्ही?
किशोर, मी फर्म आहे. मी ज्या दिवसापासून आलो, ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीवर मी फर्म आहे. मी नारायणरावांच्या विरोधात होतो, त्यांनी चिपी वर्ल्ड चिपीचं एअरपोर्ट आणलं, आम्ही सोबत होतो, विरोधात असून चांगलं काम होतं. त्यांनी सी वर्ल्ड आणलं, मी ऑर्लँडोला गेलो, मी सी वर्ल्डची माहिती घेतली, आम्ही विरोधात असून त्यांना सपोर्ट केला. त्या जागेवर जाऊन ती जागा करायला घ्यायला पाहिजे, तिथल्या लोकांना कन्व्हिन्स करणारा मी विरोधी पक्षातला आमदार होतो. बाबा रे, विकासासाठी वयम पंचाधिकम शतम, आम्ही सगळे एकशे पाच व्हायला पाहिजे विकासामध्ये.
नक्कीच, म्हणजे आपल्या कोकणचं दुखणं हेच आहे आणि लोकांनाही अपेक्षा तीच आहे की कोकणच्या विकासासाठी सर्व विरोधी आणि सत्ताधारी सर्वांनीच एकत्र यायला पाहिजे, ही तुमची भूमिका आहे.
अरे म्हणून माझं म्हणणं आहे की प्रकल्प सत्ताधारी आणतात, सरकारच आणतं प्रकल्प. विरोधी पक्षातल्या मंडळींनी याचा अभ्यास करून मनाचा मोठेपणा दाखवून, कारण त्यांना काय वाटतं आता हे श्रेय यांना मिळेल, मग यांची सत्ता आणखीन राहील, मग ह्यांना लोक मतं देतील. मी म्हणतो हा जो भाव आहे तो थोडा बाजूला ठेवा ना विनायक राऊतांनी. काय ना, राजन साळवीने सपोर्ट केला. राजन साळवीचं म्हणणं काय, प्रकल्प व्हायला पाहिजे, खरं आहे की खोटं आहे? आपण सगळ्यांनी टी व्हीवर पाहिलं. मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी पंतप्रधानांना पत्र दिलं. आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री होते, त्यांनी एन ओ सी दिली. आता विनायक राऊत म्हणतात की त्या उद्धव साहेबांना, ठाकरे साहेबांना आमच्या मंत्रालयातल्या काही अधिकाऱ्यांनी मिसगाईड केलं म्हणून त्यांनी पत्र दिलं. वा रे वा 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 वा. अरे मुख्यमंत्री मंत्रालयात गेलेच नाहीत, अडीच वर्षात फक्त अडीच दिवस गेले. याचा अर्थ काय होतो की मुख्यमंत्री जे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, हे विनायक राऊत या मंडळींना कोकणाचं काही देणं घेणं नाही. यांना जेवढं काही वरपायचं होतं तेवढं वरपलं, यांचा काही अभ्यास नाही. हे जेवढे काळ कोकणावरती बोजं म्हणून राहतील तेवढा कोकणाचा त्रास होईल. त्यामुळे महाकन्फ्यूज मंडळी आहेत किशोरी, यांना कुठला अभ्यास नाही. नुसतं यायचं तिथे शिव्या द्यायच्या, आणखीन काय करायचं, लोकांना हवा असेल लोकांना भडकवायचं. मला एकच सांग, जर याला प्रक प्रकल्प नाणारला नको आणि बारसूला हवा म्हणतो, पन्नास किलोमीटरच्या मागे पुढे जर प्रकल्प तर प्रदूषण होत नाही का? जामनगर किती लांब आहे, त्याच किनारपट्टीवरती पुढे गुजरातला सुरुवातीलाच जामनगर आहे, तिथे प्रकल्प झाला तर पर्यावरणाचा नाश होत नाही का? मग त्यांनी कसा प्रकल्प तिथल्या लोकांनी केला? मग गुजरातला कशाला नावं ठेवायची? प्रकल्प गुजरातला पळून जातात म्हणून. तो ऑलरेडी गुजरातला प्रपोजल आहे, प्र प्रकर प्र प्रकल्प आहे, तो आपल्याकडे आला आहे आणि तो सावकारी आहे, सरकारी आहे. त्यामुळे मला लोकांना एवढंच सांगायचं तुझ्या माध्यमातून, ही सगळी अनपढ मंडळी आहेत, कोकणाच्या मूळ कोकणाच्या विकासाच्या मुळावर आलेली मंडळी आहेत. यांना खासदार बदला, उबाठाची मंडळी बदला, तरच कोकणाचं भवितव्य आणि भविष्य बदलेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.